वोटिंग संबंधित जी आपण माहिती देतो त्या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित आहोत. हे आपण निवडणुकीच्या वेळेला मतदान करतो, ते मतदान करत असताना आपण ज्या व्यक्तीला मतदान केलेलं आहे त्याच व्यक्तीला आपलं मतदान केलेलं आहे की नाही ते आपण या ठिकाणी बघू शकतो. हे जे बॅलेट पेपरला आपण बटन दिलेलं आहे ते दाबल्यानंतर हे VVPATमध्ये ज्याला मत दिलं ते आपल्याला इथे बघायला मिळत असतं की तीच यादी त्या व्यक्तीलाच आपलं मत गेलं आहे का. ती चिठ्ठी आपल्याला 7 सेकंदासाठी लाईटमध्ये दिसते. मग म्हणजेच याचा अर्थ असा होतो की आपण ज्याला मत दिलेलं होतं त्याच व्यक्तीला आपण मत केलं इथे आपण बघू शकतो असतो. असा हा अवेअरनेस प्रोग्राम सध्या अरेंज केलेला आहे आपल्या या तहसील कार्यालयामध्ये.
चांगली गोष्ट.
याच्यात आपल्याला टोटल वगैरे हे समजू शकतो.
आणि सर, एक
सगळं.
हो, याच्यात आपल्याला
प्रश्न असा आहे
हां
किती मत झालेलं आहे आपण बघू शकतो याच्यात.
की हे तर आपण दाखवत आहे, पण जे पेपर निघतो आहे त्याची काउंटिंग होते का?
हां हां नाही, त्याच्यामध्ये याचे फक्त VVPATs हे जे युनिट आहे त्या युनिटमधून आपण रिझल्ट बघू शकतो. आणि याच्या पुढची जी तांत्रिक माहिती आहे ती माहिती ते आहे ते संबंधित
संबंधित अधिकारी.
आपण नाव.
सगळं नियोजन आहे.
राहणार
तेच विषय चालू होता आमचा.
ड्युटीवर आहे. जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि सगळी होता. मी तर सांगितलं तेव्हा मी सांगायला मी आता मला आपल्या आलेला आहे पोलीस तालुका प्रमुख आहे, आपण फक्त नामधारी आहे, काम लावू सगळं व्यवस्थित. स्टेटमेंट तर पाहिलं तालुक्यात थोडेसे फायदे.